शाबूचे वडे करायचे. बटाटे गरम आहे, भाजतोय लय. ते बटाटा शिजवून घेतलाय, ते गरम आहे जरा जास्तच. तर एवढे शाबूस तांदूळ बघा राहिलेत भिजलेले. आणि बटाटा घेतलाय मी, जास्तच बटाटा घेतलाय. आणि <coughs> मिरची ठसकाय लागली, ही मिरची घेतली बारीक करून. मीठ विसरलीच, मीठ टाकायचे त्याच्यामध्ये. आता नंतर टाकते वरण. आणि <coughs> शेंगदाण्याचं कूट टाकायचा. असे छान चपटे चपटे छान लागतात खरं तर. जास्त फु असं गोल गोल नाही करायचं, जास्त चपटे केले की चा असे कुरकुरीत वडे होतात. छान झालाय वडा हा तर.
मोबाईल मध्ये डार्क दिसत.
हा मस्त झालाय. आता खाल्ल्यावरच कळल कशी चव आहे ती. तुला डार्कच पाहिजे, म्हणजे कुरुम कुरुम आतमध्ये पण जरा हे होतं ना, कुरुम कुरुम लागतं.
बाकी
थांब की, अय्यो. हा हा बघ कसा दिसतोय, हा बघ कसा दिसतोय. मस्त आलाय ना. अजून पाच करते.
लगेच सोडते.
आता एक जीव, अरे देवा, उगच टाकलं एकदम.
पसारा काढलाय.
यात नुसतं टिक्की आणि पिशव्याच येते. दिसताना मोठी पिशवी दिसते, पण सामान पण बसणार खाली. आता ते झाले दोन पिशव्या, नुसते पिशव्या देवाचे.
अजून एक कशा तरी एक साडी मी ह्याच्यात ठेवली. कशात कशात तरी ठेवली साडी, ती लागल ना मला परत.
कशात?
मला ह्याच्यात त्याच्यात मग शोधायला लय लागतं. त्यात बघ बरं चेन होता ह्याच्यात म्हणजे ते एका ठिकाणी वरच असेल बघ वर. ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे का?
नाही.
सापडत आहे ह्याच्यात बघ. हे साडी लागल ना मैत्रिणीला वर्ष श्राद्ध,
कशाला?
वर्ष श्राद्धला. अजून काय ठेवायचंय का ह्याच्यात? काय वरती नाही ना काय आता त्यात काय नाही ना काय? दे पिशव्या
हम्म.
डीमार्टला
कशाला?
डीमार्टला जाताना न्यायला लागतात ना. हे असल्या बारक्या पिशव्या भरून टाकणार काय झालं खर्च मला वाटतं साईडला ठेवावं पटकन सापडत. ह्याच्यात हे ह्याच्यात ठेवतो. डीमार्टला नेताना आपल्या
मोठ्या मोठ्या डीमार्टला कर ना आणि वरतीच ठेव.
इकडे बांधायला का ग बदलला चॅनल चॅनल बदल
जाहिरात.
आले. ती बॉटल कुठे ठेवली?
कर बघ त्या काळ्या पिशवीत. काय आहे?
अजून काय आहे का ह्याच्यात? बस लागलं तिकडं नाही ना काय?
नाही, बॅग आणि ती पर्स आहे. थांब.
त्या साड्या दे ती साड्या झालं ना मग लागते ना पिशव्या दळणाची. ओके सापडलं
हम्म.
तिच्यातच ठेवते मग सापडलं. पसारा लय पसारा आहे. रद्दी चाललंय काढायचं, लय रद्दी. लय लय असलं तर ठेव, थोडं असलं तर राहू दे. दे परत तशाच बुक राहतात.
नको.
ठेव ती ठेवायचं आहे का कसलं आहे ते रद्दीतलं एक?
तुझं टाकून द्यायचं.
आणि हे हां, मग ती पण रद्दीतच जाणार नाही.
हे नाही लागणार. हो, दोन्ही मिक्स करून ना.
हम्म. हां, ती ठेवते जास्त वाटतं. लयच राहते की मग.
संपलं. हे
ती जाऊ दे. हे लय आहे.
हो, एवढं.
राहू दे ती तुला सराव. ही पण बुक सराव करायला. ती जाऊ दे, ती संपली आज. म्हणजे ती बाहेर ठेवायला ना.
मग
यातलीच एक पिशवी काढून त्याची एका पिशवी बघ बरं ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये बघ मोठी पिशवी चांगली. हम्म, ठेव. चल. इथलं बी काढायला लागेल. आता त्याला विचारून काढायला पाहिजे. हे इकडं तरी घ्यायला लागेल. बसतंय का त्यात? नाही बसत ना.
अजून एक लागायचं.
ती कसलं रद्दी नाही ना ठेवत का? रद्दी ठेवते का? मग त्याला मोठंच लागतंय वाटतं रद्दीसाठी.
आणि घालायचं
एकच पिशवी करायला पाहिजे नाही का? मग ठीक आहे, ठेवतीस का मग? थांब, ठीक आहे, देते तुला. दरो हे ठीक आहे, ठेव.
सगळं.
हां, रद्दी.
हां, आणि सरळ सुधरते सगळं
असं का तू?
ठेव, जास्त अजून ते निघायचं ना.
सगळ्यांनी त्याचं काढू.
तुझं तुला नाही कळणार परत मला ती मी ती काढून साईडला ठेवायला लागलं ना, काढून ती कपाट काढायला.
काढायचं नाही.
हो,
घरी सांगतो. ती पण काढायचं.
सगळंच इथलं काढू. इथं नको झोपायला पत्ता.
चप्पल काढते बरोबर.
फॅन बंद करायला लागला. कसली घाण झाली इथं.
होईल का आजच्याला?
करावंच लागेल मग. मला तर थरथरच अंग कापते असते.
मला भूक लागली.
जेवायला भाकरी आहे ना ग?
नाही.
भाकरी नाही, भाजी का मग? जेवण तरी करावं. मला तर लय भूक लागली का काय समजेना, पण असं थरथर कापल्यागत वाटतं.
मी भाजी खाऊ वाटतं भाकरी.
मग काय खाऊ वाटते तुला? हे बघ, फोडलं बरं कशी. ते बॉक्स कुठे गेलं? त्या बॉक्समध्ये ठेव.
झाडू कुठे?
चालू आहे काय ग? मला वाटलं बंद केलंयस तू. आम्ही जेवाय बसलोय, भूक लागली म्हणून. कृतिका इकडे बसली आहे. इथं लय अंधार दिसतोय. तर भाकरी आणि मटकीची भाजी आणि त्याच्यावर मी दही घेतले. जेवणच जाईना त्याच्याशिवाय. असं जरा काला करून खाते म्हणजे पोट भरून. मला काला करूनच आवडतं जास्त करून. तर हे झाले सगळं बघा, पुसून बिसून झाले सगळं. काय म्हणलीस? घे का? हे वरचं सगळं पुसून काढलंय. हे सगळं झाडू बिडू मारून झाले. अयो पडले असते. हे सगळं पुसून बिसून घेतलं, इथलं सगळं स्वच्छ केलं इथं. थांब कृतिका, तुला नाही यायचं एकटीला का? थांब.